नमस्कार, मी राज कदम, तुम्ही बघताय बाबा ज्वेलर्स यूट्यूब चॅनल. बाबा ज्वेलर्समध्ये आज तुम्हाला वज्रटीकमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अ, वेलपान ठुशी, जाड ठुशी, जी जी पॅटर्न आहे ती सगळे तुम्हाला ठुशीचे पॅटर्न दाखवणार आहे विथ प्राइस. उत्तम दर्जाची क्वालिटी आहे. एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष नव्हे, पाच वर्ष क्वालिटी चालणार. आमचे दागिने खराब होणार नाहीत, कारण micro polish, laminate coating, one gram plating ह्या पद्धतीचे दागिने आपण विकतो खात्रीशीर. तुम्ही ऑफलाईन येणार असले तर ऑफलाईन सुद्धा येऊ शकता. बाबा ज्वेलर्स, आझाद चौक, सगळा ॲड्रेस दिलेला आहे. मोबाईल नंबर टोटली स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहे. Mobile number nine five four five six two five nine one three, पंच्याण्णव पंचेचाळीस बासष्ट एकोणसाठ तेरा. कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध नाही. ऑफलाईन तुम्ही येऊ शकता आपल्या शॉपवरती. बाबा ज्वेलर्स, आझाद चौक, मेन रोड, रविवार पेठ, कराड, जयहिंद पाटणकरच्या बरोबर समोर. ऑनलाईन पेमेंटसाठी गुगल पे, फोन पे किंवा बँक ट्रान्सफर या पद्धतीने तुम्ही ऑनलाईन पेमेंट करू शकता. आता आपण वेलपान ठुशी किंवा वज्रटीक महालक्ष्मीला घालणारे जी मोठे मोठे दागिने जी सर्व महिलांना आवडतात, महाराष्ट्रीयन कोल्हापुरी दागिना, त्यांची ओळख आहे. तर बघूया आपण हे वज्रटीक अशा पद्धतीचं ह्याला एअरिंग सुद्धा आहे. उत्तम दर्जाची क्वालिटी तुम्हाला पाहायला मिळणार. हातात घातल्या, गळ्यात घातल्यानंतर तुम्हाला असे वाटेल की हुबेहूब सोन्यासारखेच दागिने आहेत का. आता ह्याची जी कॉस्टिंग असेल प्रत्येक पीसची तुम्हाला प्राइस मी सांगतो. डिस्काउंट देऊन प्राइस असेल आणि one gram laminate coating plating आहे. डिस्काउंट देऊन ह्याची प्राइस जी असेल तीन हजार तीनशे चाळीस रुपये. हा जाड पीस आहे. हातात घेतल्यानंतर ह्याचा एक वेट साधारण आठशे ते नऊशे ग्रॅमच्या वरच बसेल. हे अशा पद्धतीचं हे फिरून जी पीस आवडेल त्याचा स्क्रीनशॉट मारा. भरपूर दागिने ह्या वज्रटीक टाईपमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता हा पॅटर्न आहे. हे गोल मण्यांची ठुशी असती किंवा मण्यांची बांगडी असती, त्याच पद्धतीचा हा गोल वज्रटीक पाठीमाग गादीचं सुंदर काम दिलेलं आहे. ह्याची जी कॉस्टिंग असेल डिस्काउंट देऊन ती साधारण एक हजार रुपयाला बसणार आहे. आणि प्रत्येक पीसला तुम्हाला आपल्याकडून शिपिंग फ्री आहे. ह्या जी आजच्या व्हिडिओमध्ये आहे प्रत्येक पीसला तुम्हाला शिपिंग फ्री आहे. आता हा बघा किती लेअरमध्ये हा ठुशीचा पॅटर्न बनवलेला आहे. उत्तम दर्जाची क्वालिटी आहे. क्वालिटीबद्दल संशय करण्याची गरजच नाही. आता हा पीस जे आहे डिस्काउंट देऊन दोन हजार नऊशे तीस रुपये. तुम्ही पुणे, मुंबई किंवा इतर मोठ्या शोरूममध्ये जाऊन रेटची चौकशी केली की तुमच्या लक्षात येईल की मी जी रेट सांगतोय ती उत्तम दर्जाची रेट आहे का जास्ती आहेत. ही एक नवीन पॅटर्न आलेला आहे ठुशीमध्ये, वेलपान ठुशीमध्ये. ह्याची जी बनावट आहे एकदम सुंदर पॅटर्न आहे. ह्याची जी डिस्काउंट प्राइस आहे चौदाशे चाळीस रुपये, एक हजार चारशे चाळीस रुपये ह्याची प्राइस आहे. ह्याच पद्धतीनं हा जाडमधली जरा नाजूक ठुशी, उत्तम दर्जाचं काम याचं दिसताच तुम्हाला आवडलंच पाहिजे अशा पद्धतीचं याचं काम आहे. ऑफर प्राइस जी आहे जी डिस्काउंट देऊन सातशे वीस रुपये. आता हा एक वेगळाच लुक आहे. ह्याची नक्षी बनावट तुम्ही ह्या दागिन्यांची इतर कोणत्याही मोठे वेबसाईटवरती जर रेट चौकशी केली की तुमच्या लक्षात येईल की आपले जी रेट आहे ती एकदम योग्य आहेत का नाही. सगळ्यात मेन महत्त्वाचं काय असतं, रेट ही नेहमीच क्वालिटीवरती राहतात. ज्या ज्या पद्धतीने क्वालिटी असेल त्या पद्धतीने ह्याचं नक्षेचं काम बघा. ह्याची जी डिस्काउंट प्राईस असेल, ऑफर किंमत ऑफर किंमत जी ह्याची असेल ती पंचवीसशे साठ रुपयाला बसणार आहे. दोन हजार पाचशे साठ रुपयाला हा पीस तुम्हाला बसणार आहे. अशाच पद्धतीने हा वेलपान ठुशी वेलपान ठुशी जी आहे पारंपरिक दागिन्याला सर्व जी तुम्हाला आजच्या व्हिडिओ मी दाखवली पारंपरिक दागिने एक हजार शंभर रुपयाला हा वेलपान ठुशी बसणार आहे. कोणताही दागिना घेतला की फ्री शिपिंग आणि पाच वर्षे क्वालिटी चालणार, कारण पाठीमागे गादी असल्यामुळं कलर लवकर जात नाही. अशाच पद्धतीनं ज्याला साधी सोबर जाडमध्येच पण त्याला काय पदक नको, खडा नको, त्या पद्धतीने कोणाला ठुशी आवडत असेल तर ह्या पद्धतीनं हा सोन्यासारखी एकदम कलर फिनिशिंग आहे. सातशे वीस रुपयाला हा डिस्काउंट प्राइस आहे. जी पीस आवडेल त्याचा स्क्रीनशॉट मारून व्हॉट्सअपवरती पाठवा दिलेल्या क्रमांकवर. हा सुद्धा पीस उत्तम दर्जाचं काम आहे. काहींना इयरिंग सोबत भेटतील, काहींना इयरिंग नाही. पंचवीसशे साठ रुपये ही जी ऑफर किंमत आहे. वज्रटीक सेम कॉपी तुम्हाला डुप्लिकेट दागिन्यामध्ये सुद्धा भेटेल कमी किमतीमध्ये, पण आमच्याकडं ओरिजिनली क्वालिटी ठेवलेली आहे. स्टोन म्हणा, प्लेटिंग म्हणा. मी नेहमीच सांगतो की ठुशीचा दोरा सुद्धा आम्ही मासे धरण्यासाठी जी दोरा वापरला जातो तीच धरतो, जेणेकरून वली झाल्यानंतर सुद्धा ठुशी तुटत नाही. याच पद्धतीने ही वेगळी डिझाईन आहे. ह्याच्यासोबत तुम्हाला कानातले सुद्धा भेटणार आहेत. ही अशा पद्धतीने हे जे कानातले, ह्याची जी ऑफर किंमत आहे ती एक हजार नऊशे साठ रुपये आहे. एक हजार नऊशे साठ रुपये ह्याची किंमत आहे. जी पीस आवडेल त्याचा स्क्रीनशॉट मारून व्हॉट्सअपवरती पाठवायचा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनची घंटी ऑलमध्ये वाजवा, जेणेकरून तुमच्यापर्यंत प्रत्येक व्हिडिओ नोटिफिकेशनद्वारे भेटेल. हा सुद्धा पीस एकदम सुंदर क्वालिटीचा, ह्याची सुद्धा ऑफर किंमत असेल अकराशे चाळीस रुपये. अकराशे चाळीस रुपये वन ग्रॅम वज्रटीक, उत्तम दर्जाची क्वालिटी. पाठीमागे ह्याला सुद्धा गादी दिलेली आहे. हा एक आहे वेलपान ठुशीमध्ये ज्याला पदक नाही.
एक हजार रुपये हा ऑफर प्राइसमध्ये बसणार. तुम्ही ऑफलाईन या किंवा ऑनलाईन या, दोन्ही पद्धतीने तुम्ही मागवू शकता. दोन हजार पाचशे साठ रुपयाला हा या व्हिडिओमधला शेवटचा पीस, उत्तम दर्जाची क्वालिटी. आता तुम्हाला संपूर्ण डिझाईन दाखवतो. जी पीस आवडेल त्याचा स्क्रीनशॉट मारून व्हॉट्सअपवरती पाठवा. प्रत्येक पीसचा तुम्हाला प्राइस सांगितलेली आहे. काही महिलांना शंका असेल त्यांनी परत व्हिडिओ बघावा रेटची जी सांगितलेलं आहे, कारण बरेच वेळा काय होतं, समजा ह्याचा सांगितला आपण, ह्याचा स्क्रीनशॉट मारून पाठवतो, तुम्ही ह्याचा सांगितला, त्यासाठी व्हिडिओ परत ऐकायचा आणि त्या पद्धतीने तो ऑर्डर करायची. क्वालिटीसाठी आपल्याला अठरा वर्ष झालेली आहे. कराडकर किंवा सातारा जिल्हा किंवा संपूर्ण महाराष्ट्र, आणि आता तर आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून संपूर्ण भारतापर्यंत आपली डिलिव्हरी जाते. मग ती बँगलोर असो, चेन्नई असो, हैदराबाद असो, दिल्ली असो, मुंबई असो, संपूर्ण भारतात आपली डिलिव्हरी जाते. भेटूया नंतर नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.